वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत राजू भैया नवघरे यांच्या स्थानिक विकास निधीतून बहिर्जी स्मारक महाविद्यालय परिसरामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राचा भूमिपूजन समारंभ मोठ्या थाटामाटामध्ये महाविद्यालय परिसरामध्ये पार पडला. यावेळी बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, उद्घाटक आमदार राजू भैया नवघरे, प्रमुख उपस्थिती मुंजाजीराव जाधव, पंडितराव देशमुख, रामचंद्र बागल, उमाकांतराव शिंदे, नितीन महागावकर आणि समस्त संचालक मंडळ बहिर्जी स्मारक शिक्षण संस्था वापटी, विनीत प्राचार्य बहिर्जी स्मारक महाविद्यालय वसमत तसंच महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वसमतच्या केवळ बहिर्जीच्या नाही, वसमत शहरातील सर्व शाळा कॉलेजेसच्या विद्यार्थ्यासाठी म्हणून या अभ्यासिकेची सुरुवात होणार आहे. सध्या सकाळी 6 ते रात्री 11 ही वेळ ठेवली, गरज पडली तर ही अभ्यासिका 24 तास सुद्धा चालू ठेवण्यात येईल. मुलांसाठी वेगळी, मुलींसाठी वेगळी. सध्या 3500 स्क्वेअर फीटमध्ये आपण ही अभ्यासिका सुरू करतोय. संख्या जर वाढायला लागली तर अजूनही हिला मोठं करता येईल. Fully air condition, fully connectivity, सर्व अद्ययावत फॅसिलिटीज ह्या अभ्यासिकेमध्ये आपणाला उपलब्ध असतील. जगातल्या कुठल्याही लायब्ररीतलं पुस्तक आपणाला वाचायचं असेल, जगातल्या कुठल्याही एखाद्या प्राचार्याचं, प्राध्यापकाचं, विषय तज्ज्ञाचं म्हणणं ऐकायचं असेल तर ती माहिती, ती सगळी सुविधा या अभ्यासिकेमध्ये देण्याचा आमचा प्रयत्न आहे. राजू भैयांनी आता सूचना केल्याप्रमाणे याच्यासाठी एक वेगळी समिती राहील. स्वतः आमदार साहेब राजू भैया हे तिचे अध्यक्ष राहतील. बहिर्जी आणि इतर शाळा कॉलेजेसची मिळून राजू भैयाने टीम करावी आणि ही एक वेगळं दालन वसमतवासियासाठी आपणाला उपलब्ध करून द्यावं अशी मी विनंती करतो.
की तुमच्या आमच्यासाठी स्पर्धा परीक्षेचं अभ्यासिकेचं केंद्र हे आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांच्या माध्यमातून आपल्या कॉलेजमध्ये होत आहे. त्या कॉलेजच्या माध्यमातून या अभ्यासिकेच्या माध्यमातून तुम्हाला ग्रामीण भागातील मुलांसाठी आपण बघत असताना की शहरातील मुलं वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, प्राध्यापकांचे मुलं असू द्या, इंजिनियरचे मुलं असू द्या, डॉक्टरचे मुलं असू द्या, पण तुमचे आमचे मुलं, ग्रामीण भागातील मुलं, 18 पगड जातीच्या बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्या इथं पुणे, मुंबई आणि दिल्लीच्या धर्तीवर कल्याणकर सर आपल्या इथं सुद्धा अभ्यासिका असली पाहिजे. हा माझा निवडणुकीतला जाहीरनाम्यातला सगळ्यात पहिला मुद्दा होता आणि ते आज आपण बघत असताना की बहिर्जी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि आदरणीय दांडेगावकर साहेबांच्या माध्यमातून हा पूर्ण होत आहे. ज्या ज्या वेळेस आपण करुणाताई काय काय जे पॉझिटिव्ह वर्किंग असते त्या संदर्भात आदरणीय दांडेगावकर साहेबांना बोलल्यानंतर तिथं निश्चित मार्ग निघत असतो. ही अभ्यासिकेला जवळपास 1-1.5 वर्ष झालं मंजूर करून, पण तिथं जागेची उपलब्धता नव्हती. त्यावेळेस आम्ही नगरपालिकेकडे जागेची मागणी केली, पण तिथं जागा तिथं उपलब्ध होत नव्हती. त्यावेळेस दांडेगावकर साहेबांनी सांगितलं की अभ्यासिका राजू आपण बहिर्जी शिक्षण संस्थेच्या प्रांगणात केले पाहिजे की जेणेकरून इथल्या विद्यार्थ्याचा त्याचा फायदा झाला पाहिजे. आज बघत असताना की वेगवेगळ्या मेट्रो सिटीजमध्ये तुमचे आमचे मुलं जाऊ शकत नाहीत. सोयाबीनच्या 4 क्विंटलच्या ॲव्हरेजवर जिथं सगळेजण जे ग्रामीण भागातील विद्यार्थी तिथं शिकायसाठी येत असतात, या मुली असतील मुलं असतील, कारण मी सुद्धा या कॉलेजचा विद्यार्थी होतो, त्या की जे तिथलं पोटेन्शियल त्या पद्धतीनं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.